नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील या सर्व जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की 75% पीक विम्याचं वाटप आजपासून केलं जाणार आहे. कोणत्या जिल्ह्यामध्ये मित्रांनो 75% पीक विम्याचं वाटप सुरू आहे, कोण्या पिकासाठी सुरू आहे, हेक्टरी किती रुपये पीक विमा येत आहे आणि येणार आहे, याच्या संदर्भात संपूर्ण अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आजपासून 20 जून 2024 पर्यंत खरीप हंगाम 2023च्या 75% व 25% अग्रिमच्या पीक विम्याचं वाटप राज्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये होणार आहे. तर मित्रांनो, याच्या संदर्भात एक छोटासा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवर्णकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहणाऱ्या सर्व शेतकरी बांधवांनी या चॅनलला सबस्क्राईब करणे अत्यंत महत्त्वाचं आहे, जेणेकरून संपूर्ण अपडेट तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलची पाहायला भेटेल. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, पहिला जिल्हा आहे अकोला आणि अकोला जिल्ह्यातील पात्र झालेल्या 75% पीक विम्यासाठी सर्व शेतकरी बांधवांसाठी एक आनंदाची बातमी आहे. ज्या ज्या शेतकरी जे जे शेतकरी 75% पीक विम्यासाठी पात्र झालेले आहेत त्या सर्व अकोला जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 75% पीक विम्याचं वाटप सोयाबीन, कापूस आणि तूर या तीन पिकाचं वाटप होणार आहे. ज्यामध्ये अकोट तालुका असेल, अकोला असेल, याचबरोबर तेल्हारा असेल, याचबरोबर पातूर तालुका असेल, याचबरोबर बार्शी टाकळी असेल, बाळापूर असेल किंवा मूर्तिजापूर असेल, या सर्व तालुक्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 75% पीक विम्याचं वाटप हे विमा कंपनीच्या माध्यमातून केलं जाणार आहे आणि ही अकोला जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, दुसरा तालुका आहे अमरावती आणि दुसरा जिल्हा आहे अमरावती आणि अमरावती जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी सुद्धा एक मोठी आनंदाची बातमी आहे. अमरावती जिल्ह्यामध्ये सुद्धा खरीप हंगाम 2023च्या 75% पीक विम्याचं वाटप हे आजपासून सुरू होऊन ते 20 जूनपर्यंत पूर्ण केलं जाणार आहे. ज्यामध्ये प्रामुख्याने अमरावती जिल्ह्यातील अंजनगाव, सुर्जी, अचलपूर, याचबरोबर चांदूर बाजार, चांदूर रेल्वे, याचबरोबर अमरावती तालुका, याचबरोबर चिखलदरा, तिवसा असेल, दर्यापूर असेल किंवा धामणगाव रेल्वे असेल, भातुकली तालुका असेल, धारणी असेल, नांदगाव खंडेश्वर असेल किंवा मोर्शी असेल किंवा वरुड तालुका असेल, या सर्व अमरावती जिल्ह्यातील सर्व पात्र तालुक्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 75% पीक विम्याचं वाटप हे विमा कंपनीच्या माध्यमातून केलं जाणार आहे. ज्यामध्ये मित्रांनो प्रामुख्याने अमरावती जिल्ह्यातील पात्र झालेल्या 75% पीक विम्यासाठी सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये हे वाटप केलं जाणार आहे. ज्यामध्ये मित्रांनो सोयाबीन, कापूस आणि तूर या तीन पिकाचा 75% पीक विम्याचं वाटप हे केलं जाणार आहे. मित्रांनो, तिसरा जिल्हा आहे परभणी आणि परभणी जिल्ह्यातील जवळपास गंगाखेड असेल, जिंतूर असेल, सेलू असेल, सोनपेठ असेल, याचबरोबर पाथरी असेल, पालम असेल किंवा मानवत, पूर्णा आणि परभणी या सर्व परभणी जिल्ह्यातील 9 तालुक्यातील शेतकरी बांधवांसाठी एक आनंदाची बातमी आहे, कारण की परभणी जिल्ह्यातील मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी 75% पीक विम्यासाठी पात्र करण्यात आलेले आहे. ज्यामध्ये प्रामुख्याने 2,31,787 शेतकऱ्यांना जवळपास 120 कोटी रुपयेपेक्षा जास्तच्या 75% पीक विम्याचं वाटप केलं जाणार आहे. परंतु परभणी जिल्ह्यातील जे जे शेतकरी 75% पीक विम्यासाठी पात्र आहेत त्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये या पीक विम्याचं वाटप हे आजपासून वाटप सुरू होणार आहे. ज्यामध्ये मित्रांनो 3 पिकासाठी वाटप होणार आहे. ती सर्वप्रथम मी तुम्हाला 3 पिकेही सांगलेली आहेत. याचबरोबर मित्रांनो पुढचा जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सिल्लोड असेल, सोयगाव असेल, वैजापूर असेल, गंगापूर असेल, पैठण असेल, फुलंब्री असेल, याचबरोबर कन्नड असेल किंवा खुलताबाद असेल, या सर्व छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील तालुक्यातील या सर्व तालुक्यातील पात्र शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 75% पीक विम्याचं वाटप होणार आहे. आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांना 25% अग्रिमचा पीक विमा भेटलेला नाही त्याही शेतकऱ्यांना 25% अग्रिमचा पीक विमा हा 75% पीक विम्याच्या बरोबरच हे वाटप केलं जाणार आहे. आणि सर्व या शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. मित्रांनो पुढचा महत्त्वाचा आणि मोठा जिल्हा हिंगोली. मित्रांनो मोठ्या प्रमाणामध्ये पीक विम्यापासून वंचित राहिलेला जिल्हा म्हणजे हिंगोली आणि हिंगोली जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की हिंगोली जिल्ह्यातील एकूण 5.5 लाख शेतकरी त्यांनी पीक विमा भरलेला आहे, परंतु 5.5 लाख क्लेम केलेल्या शेतकरी बांधवांपैकी फक्त 1.5 लाख शेतकरी बांधवांनाच 25% अग्रिमच्या पीक विम्याचं वाटप HDFC कंपनीच्या माध्यमातून देण्यात आलेलं आहे. परंतु मित्रांनो अद्यापर्यंत 3.5 लाख शेतकरी 25% अग्रिमच्या पीक विम्यापासून वंचित आहेत. परंतु मित्रांनो आता हिंगोली जिल्ह्यातील क्लेम पात्र असलेल्या शेतकरी बांधवांना 25% अग्रिमच्या पीक विम्याचं वाटप 20 जून 2024 पर्यंत होणार आहे, ज्यामध्ये प्रामुख्याने हिंगोली असेल, कळमनुरी असेल, याचबरोबर सेनगाव असेल, याचबरोबर वसमत असेल, याचबरोबर औंढा नागनाथ असेल, या सर्व तालुक्यातील पात्र शेतकरी बांधवांना 25% अग्रिमचा पीक विमा आणि पात्र शेतकरी बांधवांना 75% पीक विमा हा वाटप केला जाणार आहे. आणि ही सर्व जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. तर शेतकरी मित्रांनो पुढचा जिल्हा आहे जालना. मित्रांनो मोठ्या प्रमाणामध्ये गंभीर आणि मध्यम स्वरूपाचा दुष्काळ जाहीर करून जालना जिल्ह्यामध्ये दुष्काळी अनुदान वाटपाला सुरुवात झालेली आहे. आणि या दुष्काळी अनुदानाच्या अनुषंगाने मित्रांनो जालना जिल्ह्यातील अंबड असेल, घनसावंगी असेल, जाफराबाद असेल, जालना असेल, परतूर असेल, मंठा असेल, बदनापूर असेल किंवा भोकरदन असेल, या सर्व तालुक्यातील शेतकरी बांधवांना 75% पीक विम्याचं वाटप हे मोठ्या प्रमाणामध्ये आजपासून सुरू केलं जाणार आहे. आणि याच्या अगोदरही जालना जिल्ह्यामध्ये वाटप सुरू झालेलं होतं, परंतु ते वाटप या लोकसभा निवडणुकीच्या निकालामुळं थांबल्यामुळे आता हे पुन्हा 75% पीक विम्याचं वाटप हे जालना जिल्ह्यामध्ये होणार आहे. आणि ही एक जालना जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी एक मोठी आणि आनंदाची बातमी आहे. तर मित्रांनो पुढचा जिल्हा आहे बुलढाणा आणि बुलढाणा जिल्ह्यातील जवळपास शेतकऱ्यांना 25% अग्रिमनुसार फक्त 35,000 शेतकऱ्यांना 25% अग्रिमचा पीक विमा वाटला. त्यामुळे बुलढाणा जिल्हा मोठ्या प्रमाणामध्ये 75% पीक विमा आणि 25% पीक विम्यापासून वंचित आहे. त्यामुळे आता बुलढाणा जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. बुलढाणा जिल्ह्यातील पात्र झालेल्या 75% पीक विम्यासाठी या सर्व जिल्ह्यातील बुलढाणा जिल्ह्यातील पात्र झालेल्या 75% पीक विम्यासाठी या सर्व बुलढाणा जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. ज्यामध्ये खामगाव, चिखली, जळगाव जामोद, देऊळगाव राजा, नांदुरा, बुलढाणा, मलकापूर, मेहकर, मोताळा, याचबरोबर लोणार तालुका असेल, शेगाव असेल, संग्रामपूर असेल किंवा सिंदखेड राजा तालुका असेल, या सर्व बुलढाणा जिल्ह्यातील या सर्व तालुक्यातील पात्र शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये आजपासून 20 जूनपर्यंत, आजपासून ते 20 जूनपर्यंत खरीप हंगाम 2023च्या 25% अग्रिमच्या व उर्वरित 75% पीक विम्याचं वाटप हे मोठ्या प्रमाणामध्ये होणार आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे वाशिम आणि वाशिम जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी सुद्धा आनंदाची बातमी आहे. वाशिम जिल्ह्यामध्ये कारंजा असेल, मंगरुळपीर असेल, मानोरा असेल, मालेगाव असेल किंवा रिसोड असेल किंवा वाशिम असेल, या सर्व वाशिम जिल्ह्यातील तालुक्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. ज्या ज्या शेतकऱ्यांना 25% अग्रिमच्या पीक विम्याचं वाटप पात्र असून सुद्धा झालेलं नव्हतं त्या शेतकऱ्यांना 25% अग्रिमचं वाटप, ज्या शेतकऱ्यांना 75% पीक विम्याचं वाटप बाकी आहे किंवा जे शेतकरी 75% पीक विम्यासाठी पात्र आहेत त्या सर्व शेतकरी बांधवांना 20 जूनपर्यंत 75% पीक विम्याचं वाटप हे पूर्ण केलं जाणार असल्याची माहिती विमा कंपनीच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे बीड. मित्रांनो, बीड जिल्ह्यामध्ये जवळपास 7,70,000 शेतकऱ्यांना 25% अग्रिमचा पीक विमा वाटप झाला आणि आता त्या शेतकऱ्यांना 75% पीक विमा वाटप होणार का याच्यावर मात्र मोठं प्रश्नचिन्ह आहे. परंतु बीड जिल्ह्यातील 75% पीक विम्यासाठी पात्र असलेल्या शेतकऱ्यांना आजपासून 20 जूनपर्यंत 75% पीक विम्याचं वाटप हे बीड जिल्ह्यामध्ये होणार आहे. याबरोबरच मित्रांनो, लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा 75% पीक विम्याचं वाटप होणार आहे, ज्यामध्ये लातूर जिल्ह्यातील पात्र शेतकरी आहेत, जे शेतकरी 75% पीक विम्यासाठी पात्र आहेत त्या शेतकऱ्यांना 75% पीक विमा आणि लातूर जिल्ह्यातील 28 महसूल मंडळामध्ये 25% अग्रिमच्या पीक विम्याचं वाटप बाकी आहे, ती सुद्धा याच दिवसामध्ये होणार आहे. आणि मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे धाराशिव. धाराशिव जिल्ह्यामध्ये मोठ्या मोठ्या प्रमाणामध्ये 75% पीक विम्याचं वाटप हे होणार आहे आणि ज्यामध्ये मित्रांनो धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना या 75% पीक विम्याचं वाटप होणार आहे आणि ज्या शेतकऱ्यांना 25% अग्रिमचा पीक विमा बाकी आहे त्यांना 25% अग्रिमचा पीक विमा वाटप होणार आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून प्रामुख्याने आपण 75% पीक विम्याच्या वाटपासंदर्भातली माहिती बघण्याचा प्रयत्न केलेला आहे, ज्यामध्ये 75% पीक विमा वाटप हा सोयाबीन, कापूस आणि तूर या तीन पिकासाठी मोठ्या प्रमाणामध्ये होणार आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम 2023च्या 75% पीक विम्याच्या वाटपासंदर्भात राज्यातील जवळपास 10 ते 11 जिल्ह्याची माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि हा व्हिडिओ बघत असलेल्या सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती, या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.